Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महापालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू होण्यास अवघे काही तास शिल्लक असताना मिरज शहरात राजकीय वातावरण तापवणारी गंभीर घटना काल रात्री घडली. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सागर वनखंडे यांच्या घरात घुसून शिवीगाळ व धमकी दिल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी प्रभाग क्रमांक 3 मधील भाजप उमेदवार सुनीता भनमाने यांच्या मुलावर आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. मतदानाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सागर वनखंडे यांच्या निवासस्थानी संदीप वनमाने यांनी जबरदस्तीने प्रवेश करत शिवीगाळ केली तसेच धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी घरात वनखंडे यांची विवाहित बहीण एकटीच उपस्थित होती. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून राजकीय वर्तुळातही या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. सागर वनखंडे हे प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर संशयित संदीप वनमाने यांच्या आई सुनीता वनमाने याच प्रभागातून भाजपच्या उमेदवार आहेत. त्यामुळे या घटनेला राजकीय पार्श्वभूमी असल्याची चर्चा होत असून मतदानाच्या अगदी तोंडावर घडलेली ही घटना अधिकच संवेदनशील ठरत आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी घडलेला हा प्रकार वनखंडे यांच्या घराच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. संबंधित चित्रफीत आणि इतर पुराव्यांसह वनखंडे यांनी तात्काळ मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. या घटनेबाबत मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले यांनी तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले असून तक्रारीनुसार संशयितावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सागर मोहन वनखंडे, प्रभाग क्रमांक 3मध्ये शिवसेनेकडून उमेदवारी मी निवडणूक लढतोय. या संदीप वनमानेच्या नावाच्या गुंडानं आज आमच्या घरामध्ये येऊन आमच्या सहकाऱ्यांना मारहाण केलेली आहे. तसंच माझ्या सहकाऱ्यांना शिवीगाळ, तिथं उपस्थित असलेल्या महिलांना, माझ्या सहकाऱ्यांना शिवीगाळ या त्या ठिकाणी या संदीप वनमानेकडून झालेले आहे. संदीप वनमाने हा एक नामांकित गुंड आहे. त्याच्यावरती खंडणी, विनयभंग, तसंच यानं आपल्या सांगलीचा आराध्य दैवत असलेला आणि आपले गणपती बाप्पावरती या संदीप वनमानेनं दारू दगडफेक केलेली आहे. अशा गुंडाला, असल्या प्रवृत्तीच्या लोकाला भारतीय जनता पार्टीकडून यांच्या आईला उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. जशी प्रचार चालू झाला त्या त्या दिवसापासून संदीप होनमाने व त्यांच्या पॅनलच्या सर्व गुंडांकडून आमच्या पूर्ण प्रभागामध्ये एक दहशतीचं वातावरण आहे. चौका चौकामध्ये यांचे गुंड थांबून आहेत, नागरिक घाबरून आहेत. आम्ही कुठेही प्रचाराला गेलो तर यांचे गुंड मागे येऊन थांबतात, तोंडाला कापड बांधून. हे सगळे बाहेरचे गुंड आमच्या प्रभागात घुसून हे या संदीप होनमाने व यांच्या पॅनलकडून एकदम अतिशय चुकीच्या पद्धतीनं प्रचार चालू आहे. आम्ही विकासावरती, डेव्हलपमेंटवरती, वॉर्डामध्ये नवीन गोष्टी आणायच्या ह्या गोष्टीवरती आमचं निवडणूक चालू आहे आणि ह्यांची पूर्णपणे गुन्हेगारी आणि दहशतीवरती ह्यांनी हे निवडणूक जिंकायचं या ठिकाणी त्या ठिकाणी यांनी ठरवले. पण जनता यांना कुठंच रिस्पॉन्स देत नाही आहे. जनता हे दारात आल्यानंतर दारं बंद करतायत त्यांचं पॅनल पूर्ण गेल्यानंतर. त्यामुळं आज कुठं डिपॉझिट जप्त राहते का राहते वाचते का नाही हा केवळवाना प्रयत्न ह्या संदीप होनमानेकडून झालेला आहे. आज यांनी निवडणूक लागल्या लागल्या माझ्या विरोधामध्ये मी त्यांच्यावर खोटा त्याच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण केली, असं खोटे एक संभ्रमाचं वातावरण तयार केलं होतं, ते निष्फळ झालं, त्याचा रिव्हर्स त्यांना ते गेलं. त्यानंतर आज CCTV footage आपण जर बघितलं तर हा काय माणूस आहे, काय लायकीचा माणूस आहे हे तुम्हाला लक्षात येईल. ह्याची गुन्हेगारी, ह्याची गुंड प्रवृत्ती ह्या तुम्हाला CCTV फुटेजच्या माध्यमातून निश्चित दिसून येईल. त्यामुळं मी आणि आज मी इथं पोलीस स्टेशनला आल्यावरती पोलीस स्टेशन खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य मला त्या या ठिकाणी केलं आहे. मी आपल्या वार्डातील मायबाप जनतेला एवढंच सांगतो की कुठलीही ही इलेक्शन विकासावरती आपल्याला करायचं आहे, असल्या गुंडांना आपल्याला भीक घालायची नाही आहे. कारण की अशी लोकं जर निवडून आली तर आमच्या भागामध्ये डॉक्टर असतील, दवाखाने असतील, जे उद्योजक आहेत यांच्याकडून खंडण्या हे चालू करतील. त्यांचं पुढे हेच प्लॅनिंग आहे. हे असले ही लोकं दहशतीच्या माध्यमावरती असले नगरसेवक झाली तर खंडण्या होतील, एक्स्ट्रॉशन होईल, महिला सुरक्षित राहणार नाहीत. कारण की सगळी लोकं ह्यांचे सहकारी अतिशय गुंड प्रवृत्तीचे आणि नशेखोर ही सगळी प्रवृत्तीची लोकं त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे मी आज कळकळीची विनंती करतो मायबाप जनतेला की अशा लोकांना आपण कुठेही भीक घालायची नाही, विकासाबरोबर राहायचं आहे.